सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. संगमनेर शहरातील अतिशय गजबजलेल्या परिसरातील किराणा दुकानदार श्याम अंबादास शिरसुल्ला वयवर्ष 52 यांनी आज दुपारी प्रवरा नदीपात्रामध्ये उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. अत्यंत सुस्वभावी, हसतमुख आणि संयमी व्यक्ती म्हणून संपूर्ण परिसरामध्ये त्यांची ओळख होती. कोणत्या तरी क्षुल्लक कारणावरून त्यांनी इतक्या टोकाचं पाऊल उचललं असल्याची शक्यता आहे. आज दुपारी 2:30च्या सुमारास खराडी शिवारातील नदीपात्रातून वाहून जाणारा अज्ञात इसमाचा मृतदेह स्थानिक तरुणांनी बाहेर काढून सोशल मीडियात त्याची छायाचित्र प्रसारित झाल्यावर हा प्रकार समोर आला. या प्रकरणी शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. संगमनेर शहरातील गजबजलेल्या इंदिरानगरमधील जय जवान चौकात वैभव प्रोव्हिजन स्टोअर्स नावाचं त्यांचं किराणा मालाचं दुकान आहे. या दुकानाचे मालक श्याम अंबादास शिरसुल्ला यांनी आज दुपारी 12:30च्या सुमारास पुणे नाक्यावरील पुलावरून नदीपात्रामध्ये उडी घेत आत्महत्या केली. मात्र त्यानंतरही हा प्रकार समोर आला नाही. या घटनेनंतर तब्बल 2 तासांनी घटनास्थळापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरील खराडी शिवारामध्ये दुपारी 2:30च्या सुमारास काही तरुणांना अज्ञात इसमाचा मृतदेह वाहून जात असल्याचं दिसलं. त्यांनी लगेचच नदीपात्रामध्ये उड्या घेऊन हा वाहून जाणारा मृतदेह बाहेर काढला, तर त्याची छायाचित्र काढून पोलिसांना पाठवण्यासह सोशल मीडियात प्रसारित केली आणि त्यानंतर काही वेळातच खराडीमध्ये सापडलेल्या त्या मृतदेहाची ओळख स्पष्ट झाली. पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेत कायदेशीर सोपस्कर पूर्ण करून शिरसुल्ला यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या घटनेमुळे मालदार रोड या त्यांच्या निवासस्थानाच्या परिसरासह गेली 4 दशकाहून अधिक काळापासून त्यांनी ज्या भागामध्ये व्यवसाय केला त्या संपूर्ण इंदिरानगर भागामध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच पद्मशाली समाजातील नागरिकांसह संबंधित परिसरातील लोकांनी त्यांच्या घरी मोठी गर्दी केली. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, 3 मुली आणि जावई असा परिवार आहे. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner. Pravara फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.